आज आपण गावरान पद्धतीमध्ये मस्त वाटण भाजून वांग्याची सुकी भाजी बनवतो. अशी ही वांग्याची झणझणीत सुकी भाजी वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा डब्याला तुम्ही बनवून देऊ शकता. खूप साधी सोपी रेसिपी घरच्या साहित्यात तयार होते. हॅलो नमस्कार, Vaishali 's kitchenमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग वेळ वाया न घालता रेसिपी सुरू करू. सुरुवातीला आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं. असं कांद्याला मध्यभागी असे काप लावायचे. असं केल्यामुळे कांदा पटकन भाजतो. तर गॅसवरती थोडासा खोबऱ्याचा तुकडा आणि एक कांदा मी सोबत भाजून घेतला. खोबरं आपल्याला खालीवर करत असं भाजून घ्यायचं, कारण खोबरं गॅसवरती असं ठेवलं तर ते जळू पण शकतं. तर खूप आपल्याला खोबरं जाळायचं नाही, तर असं मीडियम असं खोबरं भाजून घ्यायचं. कांदा आणि खोबरं सोबत भाजून घेतलं, थंड करून याचे छान बारीक काप करून घेते. अशा पद्धतीनं चाकून बारीक काप करून घ्यायचे. आता लगेच आपण वाटण भाजून घेणार आहोत. त्याकरता गॅसवरती कढई ठेवली. कढई मीडियम हीटवरती गरम केली. याच्यावरती काही सुके मसाले, अख्खे मसाले घातले. एक चमचा धने घातले, थोडंसं फूल घातलं, दोन लाल मिरच्या घातल्या, दोन तमालपत्र आणि दोन मिरे. तुम्हाला भाजी किती क्वांटिटी करायची त्यानुसार तुम्ही मसाला वाढू वाढवू शकता. हा मसाला आपल्याला थोडंसं तेल टाकून थोडासा रंग बदलेपर्यंत, सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचा. खूप जास्तही भाजायचं नाही, कारण हे मसाले हलके असल्यामुळे पटकन भाजतात आणि करपू शकतात जास्त हीट बसली तर. तर हे मसाले छान रंग बदलेपर्यंत भाजून घेतले. थंड होण्यासाठी ताटात काढून घेते. त्याच कढईमध्ये दोन चमचे तीळ घालायचे. तिळामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. तीळ आपल्याला मीडियम फ्लेमवरती थोडासा रंग बदलेपर्यंत खूप भाजून घ्यायचे. खूप जास्त तडतडू द्यायचे नाही. तीळ भाजले, ताटामध्ये काढून घेते. कढई छान गरम झाली, एक वाटी शेंगदाणे घातले. शेंगदाणे आपल्याला कलर बदलेपर्यंत, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. खूप जास्त तेल घालून भाजायची गरज नाही, थोडंसं तेल घालायचं. शेंगदाणे भाजून घेतले, थंड होण्यासाठी साईडला ठेवते. मसाला भाजण्यासाठी थोडं थोडं तेल घालायचं, नाहीतर भाजी तेलकट होते. सर्वात शेवटी आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं. थोडंसं तेल घालायचं, याला भाजून घ्यायचं. अगोदर भाजल्यामुळे खूप जास्त भाजायची पण गरज पडत नाही. एखाद दोन मिनटं भाजून घ्यायचं, थंड होण्यासाठी साईडला ठेवते. सर्व मसाले भाजून झाले. मसाले व्यवस्थित थंड करायचे, त्यानंतर मिक्सरला बारीक दळून घ्यायचे. गरम असताना मसाला दळून घ्यायचा नाही, नाहीतर भाजीची टेस्ट बदलते. मसाला थंड होतो तोपर्यंत आपण वांगे चिरून घेणार आहोत. इथं गावरान असे काटाळ वांगे घेतले, तर पाव किलो वांगे घेतले. वांगे अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर वांग्याला जे मोठे मोठे काटे असतात ते आपल्याला काढून घ्यायचे. वांगे चिरून आपल्याला लगेच पाण्यात टाकायचे. मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे वांगे आतमध्ये काळे पडत नाही. वांगे चिरून घेण्या अगोदर यावरचे जे मोठे मोठे काटे असतात ते काढून घ्यायचे. त्यानंतर मागचा देठ थोडासा कट करून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कट करू शकता, नाही केला हरकत नाही. आता हे वांगे आपल्याला चिरून घ्यायचे. मधोमध काप लावायचा, सेपरेट अशा फोडी करायच्या नाही, फक्त आपल्याला काप लावून घ्यायचे आणि एकदा चेक करून घ्यायचे. आतमध्ये कीड वगैरे असेल तर ते भाग तुम्ही काढून टाकू शकता किंवा वांगे नाही घेतलं तरी चालेल. तर अशाच प्रकारे संपूर्ण वांगे चिरून घेते आणि मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचे, त्याच्यामुळे ते काळे पडत नाही. इथे पाहू शकता तुम्ही, छान असे वांगे मी चिरून घेतले. थोड्या वेळासाठी साईडला ठेवते. इतक्या वेळामध्ये मसाला छान थंड झाला. मसाला बारीक करण्यासाठी मिक्सरचा छोटा जार घेतला. भाजून घेतलेला मसाला संपूर्ण याच्यामध्ये घालायचा. पूर्ण जर बसत नसेल तर तुम्ही थोडा थोडा मसाला पण घालू शकता. भाजून घेतलेला मसाला घातल्याच्या नंतर याच्यामध्ये एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घातल्या. चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे मसाल्याला छान टेस्ट येते.
मसाला आपल्याला सुरुवातीला पाणी न घालता असंच कोरडा वाटून घ्यायचा. तर थोडं थोडं पाणी घालून छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीचं. कढई गरम झाली, दोन चमचे तेल घालायचं. तेल सर्व बाजूने असं पसरून घेतलं. अर्धा चमचा मोहरी घालायची, मोहरी छान फुलू द्यायची. त्यानंतर चिरून घेतलेले वांगे घालायचे. वांगे घालताना निथळून घ्यायचे, म्हणजे पाणी याच्यामध्ये उडणार नाही. तर वांग्याचा असा रंग येईपर्यंत, डाग पडेपर्यंत वांगे चांगले परतून घ्यायचे. तेलात परतण्या अगोदर या वांग्यामध्ये थोडंसं मीठ भरायचं, त्याच्यामुळे चव छान येते. माझ्या लक्षात नव्हतं. त्यानंतर इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला. तुम्हाला झणझणीत हवं असेल तर याच्यामध्ये लाल तिखट किंवा आणखी कांदा लसूण मसाला पण वाढवू शकता. हे मसाला आपल्याला एखाद दोन मिनटं असं तेलावरती परतून घ्यायचा, म्हणजे मसाल्यामध्ये वांगे छान मुरतील. वांगे असे तेलावरती परतून घेतल्याच्या नंतर आपण जो वाटून तयार केलेला मसाला आहे तो याच्यामध्ये घालायचा. हा पण मसाला आपल्याला एक दोन मिनटं असा तेलावरती अगोदर परतून घ्यायचा, म्हणजे मसाला छान चवदार तयार होतो. हा मसाला मी छान असं परतून घेतला. आता मिक्सरच्या जारमध्ये जे उरलेलं वाटण होतं त्याच्यामध्ये पाणी घातलं. इथे पाणी मी नॉर्मलच वापरलं. तुम्हाला जर तरी वगैरे हवी असेल किंवा रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही गरम पाणी इथे वापरू शकता. आता पाणी घातल्याच्या नंतर या मसाल्याला व्यवस्थित मिक्स करते आणि झाकण लावून एक सात ते आठ मिनिटासाठी लो फ्लेमवरती भाजी आपल्याला छान शिजून घ्यायची. एक सात ते आठ मिनिटानंतर वांगे पहा छान शिजलेले आहे, रस्सा पण संपूर्ण आटला. तर इथे झणझणीत काळ्या वाटणाची वांग्याची सुकी भाजी करून तयार झालेली आहे. वांग्याची सुकी भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा डब्यालाही बनवून देऊ शकता. खूप साधी सोपी रेसिपी घरच्या साहित्यात तयार होते. तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.